The Daily Update News.
नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाचं भूसंपादन सुरू करा, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी. सर्व नागरिक, शेतकरी तसेच व्यापाऱ्यांकरिता नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग अत्यंत फायद्याचा ठरणार आहे. या महामार्गाची भूसंपादन प्रक्रिया त्वरित सुरू करण्यात यावी, अशी मागणी आज यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली. ही माहिती यवतमाळ येथे आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा देण्यात आले आहे. यावेळी शक्तिपीठ महामार्ग शेतकरी कृती समिती अध्यक्ष संजय ढोले, गजानन आडे, विनोद ठाकरे, रामेश्वर जाधव, सुशील जयस्वाल, सिद्धार्थ कुळसंगे, सचिन माहुरे, शैलेश केशरवाणी उपस्थित होते. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब, यवतमाळ, आर्णी, महागाव आणि उमरखेड तालुक्यातील नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. त्याकरिता भूसंपादन प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. सत्तावीस जानेवारीला मोर्चा. या महामार्गासाठी भूसंपादनाची प्रक्रिया तातडीने सुरू व्हावी याकरिता दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी नांदेड येथे बारा जिल्ह्यातील शेतकरी मोर्चा काढणार आहेत. या मोर्चामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. विरोधकांची शहानिशा करा. दिनांक चोवीस जानेवारी रोजी या महामार्गाला विरोध करणारे बारा जिल्ह्यातील निवेदन देऊन आपला विरोध दर्शवणार आहे. वास्तविक कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा ज्यांच्या जमिनी या महामार्गात जाणार आहेत त्या सर्व शेतकऱ्यांचं समर्थन आहे. मात्र निव्वळ आपला फायदा झाला नाही म्हणून या महामार्गाला काही राजकीय नेते विरोध करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे विरोध करणाऱ्यांच्या खरंच जमिनी या महामार्गात जात आहे काय हे बघून तसेच तपासून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी विदर्भातील शेतकरी करीत आहे. असा जाणार महामार्ग. वर्धा जिल्ह्यातील पवनार पासून निघणार हा महामार्ग गोवा नजीक पत्रादेवी पर्यंत जाणार आहे. वर्धा यवतमाळ नंतर मराठवाड्यातील आठ जिल्हे व पश्चिम महाराष्ट्रातील दोन जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे. या सर्व जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे या महामार्गाला समर्थन असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.